नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी गणेश तायडे, Sahyadri Agro Services या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो. शेतकरी बांधवांनो, रग्गी रब्बी हंगाम बऱ्यापैकी चालू झालेला आहे. समजा बरेचसे शेतकऱ्यांनी हरभरा झाला, गहू झाले, कांदे झाले, टिमॅ टोमॅटो झाले, मिरची झाली, त्याचबरोबर जे पण पिकं घेतलेले आहे समजा, तर सर्व पिकांसाठी चालणारी अशी एक जैविक स्लरी सांगणार आहे, ज्यामध्ये नायट्रोजन, फॉस्फरस, पोटॅशियम, त्याचबरोबर पूर्ण मायक्रोन्यूटन्स पूर्ण मायक्रोन्यूटन्स हे आपल्याला जैविकरित्या कसे जमिनीमध्ये आपल्याला अवेलेबल करता येईल अशी एक जैविक स्लरी सांगणार आहे, ज्याचे की फायदे बरेचसे आहे, ते फायदे पण सांगणार आहे. त्याचबरोबर ती स्लरी आपण कशी बनवायची त्याची पूर्ण प्रोसेसिंग जी आहे ती व्यवस्थित स्टेप बाय स्टेप सांगणार आहे. व्हिडिओ खूप महत्त्वाचा होणार आहे. जी स्लरी, जैविक स्लरी जी आहे ती सांगणार आहे, ती खूप महत्त्वाची राहणार आहे, ती सर्व पिकांसाठीच आहे. याआधी जे आपण आले पिकाचे जे व्हिडिओ बनवले होते समजा आले पिकासाठी तर आहे समजा, पण बाकीच्या सर्व पिकांसाठी खूप उपयुक्त ती अशी स्लरी आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर बघा आणि जर तुम्ही चॅनलला जर नवीन असाल तर चॅनलला सर्वप्रथम सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून जे आपण व्हिडिओ बनवतो वेगवेगळे व्हिडिओ ते तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचण्यासाठी तुम्हाला त्याची मदत होईल. तर सर्वप्रथम <clears throat> slurry बनवण्यासाठी आपल्याला जे आहे का दोनशे लिटरची टाकी लागणार आहे. दोनशे लिटरची टाकी आणि एक सहा ते सहा फुटापर्यंत आपल्याला बांबू लागणार आहे त्यासाठी, किंवा मग एखादी काडीक लागणार आहे. तर सर्वप्रथम स्लरी बनवण्यासाठी जे साहित्य लागणार आहे तर ते मी स्टेप बाय स्टेप सांगणार आहे तुम्हाला. तर त्यासाठी सर्वप्रथम टाकी सांगितली, त्याचबरोबर एखादी काडीक किंवा मग बांबू सांगितलं आहे हलवण्यासाठी स्लरी. तर त्यामध्ये स्लरीमध्ये आपल्याला सर्वप्रथम टाकीमध्ये आपल्याला एकशे ऐंशी लिटरपर्यंत आपल्याला त्यामध्ये पाणी टाकायचं आहे, स्वच्छ फ्रेश पाणी टाकायचे आहे आणि त्यामध्ये आपल्याला दोन किलो गूळ टाकायचं आहे. गूळ जर आपल्याला लिक्विडमधलं जर मिळाला, बऱ्याचशा भागांमध्ये जिथं समजा ऊस उत्पादक घेतलं जातं तिथे गुऱ्हाळामध्ये लिक्विड गूळ पण मिळत असतो समजा, तर तो जर मिळाला तर तो चांगलीच गोष्ट, जर नाही मिळाला तर आपण साधा गूळ आपला जो असतो समजा तो पण आपण घेऊ शकतो. तर त्या सर्वप्रथम आपल्याला त्यामध्ये दोन किलो गूळ घ्यायचा आहे. गूळ त्या पाण्यामध्ये व्यवस्थित टाकायचं आहे. त्यामध्ये आपल्याला वेस्ट वेस्ट डिकम्पोजर, गाझियाबाद जे गव्हर्नमेंटचं ऑथोराईज जे वेस्ट डिकम्पोजर आहे एक पंधरा ते वीस रुपयाला जे मिळत असतं समजा, तर ते वेस्ट डिकम्पोजर आपल्याला त्यामध्ये टाकायचं आहे. त्यानंतर शेतकरी बांधवांनो, ज्या ज्या गोष्टी सांगणार आहे त्या व्यवस्थित नोट करून घ्या. त्यामध्ये आपल्याला <clears throat> waste decomposer टाकल्यानंतर आपल्याला सरकीचं जे पेंट असतं समजा, ज्याला आपण ढेप पण म्हणतो, बऱ्याचशा भागांमध्ये वेगळे वेगळे नावं आहे समजा त्याला, सरकी पेंट जे आहे समजा, तर ते आपल्याला पाच किलो टाकायचे आहे. त्यामध्ये सरकी पेंट जर नाही मिळालं तर शेंगदाण्याचं जे पेंट मिळत असतं ढेप, तर ते आपल्याला पाच किलोपर्यंत त्यामध्ये टाकायचे आहे. त्याचे बारीक बारीक ब्रेक करायचे आहे, त्याला आपल्याला बारीक बारीक तुकडे करायचे आहे आणि ते त्या पाण्यामध्ये टाकायचे आहे. त्यानंतर आपल्याला त्यामध्ये उडीद सर्वांनाच माहीत आहे, उडदाचे जे पीठ आहे समजा ते एक साधारणपणे दोन किलोपर्यंत आपल्याला ते घ्यायचे आहे. त्यामध्ये उ-, उडदाचे जे पीठ आहे ते दोन किलो पीठ त्यामध्ये आपल्याला टाकायचे आहे. त्यानंतर त्यामध्ये दोन किलोपर्यंत बेसन पीठ, जे हरभऱ्याचं जे पीठ असतं समजा, तर ते आपल्याला बेसन पीठ दोन किलो आपल्याला त्यामध्ये टाकायचं आहे. त्यानंतर शेतकरी बांधवांनो त्यामध्ये मूग, मूग तर सर्व शेतकऱ्यांना माहितीच आहे. मुगाचे जे पीठ आहे समजा एक साधारणपणे एक किलोपर्यंत मूग घ्यायचं आहे, त्याचं आपल्याला पीठ करायचं आहे बारीक, आणि एक किलो मुगाचे पीठ त्यामध्ये आपल्याला ते टाकायचे आहे. त्यानंतर आपल्याला लोह मिळवण्यासाठी जे आहे का कुठलंही समजा लोखंडी आपल्याला त्यामध्ये टाकायचं आहे, जसं की समजा छोटे छोटे जे नट वगैरे असं समजा बोल्ट वगैरे, तर ते थोडेफार आपल्याला त्यामध्ये टाकायचे आहे, जेणेकरून आपल्याला लोह मिळावं बा, त्यासाठी आपल्याला ते टाकायचे आहे. त्यानंतर त्यामध्ये आपल्याला कॉपर कसं अवेलेबल करता येईल त्यासाठी आपण जे देव देवपूजा करत असताना जो तांब्या असतो समजा कॉपरचा, तर तो आपल्याला कॉपरचा तांब्या त्यामध्ये आपल्याला टाकायचा आहे. शेतकरी बांधवांनो, ही जी स्लरी आहे सर्व द्रवण आपण व्यवस्थित मिक्स केल्यानंतर व्यवस्थित बांबूच्या सहाय्याने आपल्याला त्याला हलवून घ्यायचं आहे. ही स्लरी करत असताना सावलीचा सहारा आपल्याला घ्यायचा आहे, एखाद्या झाडाखाली आपल्याला दोनशे लिटर टाकीमध्ये घेऊन आपल्याला हे सर्व करायचं आहे. ही स स्लरीमध्ये हे जे पूर्ण जे आयटम्स मी सांगितले समजा, तर ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. त्यानंतर वरतून सुती कापडाने तिला जे आहे का झाकून घ्यायचं आहे आणि सकाळ संध्याकाळ एक पाच मिनिटाच्या पाच मिनटं एक साधारणपणे त्याला व्यवस्थितरित्या आपल्याला जे आहे का हलवायचं आहे बांबूच्या साहाय्याने. ही स्लरी जर आपण उन्हाळ्यामध्ये जर बनवली समजा तर एक साधारणपणे चौदा ते पंधरा दिवसामध्ये तयार होत असते. आणि जर आपण पानकाळ्यामध्ये किंवा हिवाळ्यामध्ये जर बनवली समजा तर ही स्लरी एक साधारणपणे वीस ते बावीस दिवस घेत असते. शेतकरी बांधवांनो, ही स्लरी तयार झाल्यानंतर हिचा जो वास आहे हा आंबट किंवा मग असा सडलेला वास येत नसतो. हा हिचा जसा गोड वास जसं येत असतो समजा सेंट, तसा त्याचा सेंट येत असतो. शेतकरी बांधवांनो, ही जी मी तुम्हाला स्लरी सांगितली तर हिचे फायदे असे आहे की कुठल्याही पिकासाठी जे नत्र जमिनीमधील जे उर्वरित अन्नद्रव्य जमिनीमध्ये पडलेलं असतं समजा, तर ते झाडांना अवेलेबल होण्यासाठी आपल्याला जे आहे का त्याचा फायदा होत असतो. त्याचबरोबर जमिनीमधील फर्टिलिटी वाढवण्यासाठी आपल्याला जे एका सुपीकता वाढवण्यासाठी त्याचा चांगल्या प्रकारे आपल्याला फायदा होत असतो. त्याचबरोबर वॉटर होल्डिंग कॅपॅसिटी, जमिनीमधील वॉटर होल्डिंग कॅपॅसिटी जी आहे तर ती वाढवण्यासाठी आपल्याला त्याचा जे आहे का फायदा होत असतो. त्याचबरोबर जमिनीमधील जे मायक्रोवेव्स असतात, बारीक बारीक जे कण असतात, जे बॅक्टेरिया वगैरे जे असतात, तर ते वाढवण्यासाठी जे आहे का आपल्याला त्याचा एकदम चांगल्या प्रकारे जे आहे का त्याचा फायदा होत असतो. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, जे शेतकरी समजा organicfarming करता आहे, सेंद्रिय शेती करता आहे, तर त्यांच्यासाठी ही जी स्लरी आहे ही खूप उपयुक्त आहे. त्याचबरोबर जे शेतकरी समजा रासायनिक प्लस ऑर्गॅनिक करताय तर त्यांच्यासाठी ही स्लरी जे आहे का बऱ्यापैकी चांगले महत्त्वाची आहे. त्याचं कारण म्हणजे हेच की जे आपण रासायनिक कंटिन्यू करत असतो तर त्यामध्ये जमिनीची जी सुपीकता असते तर ती कमी कमी होत असते, फर्टिलिटी जी असते ती कमी होत असते. त्याचबरोबर जमिनीमधील जे ऑर्गॅनिक कार्बन आहे तर त्याचा जो रेशो आहे तर तो कमी कमी होत असतो. त्यामुळे आपली जमीन चांगली सुपीकता राहण्यासाठी, ऑर्गॅनिक कार्बन चांगला अवेलेबल राहण्यासाठी आपण अशा वेगवेगळ्या जैविक स्लऱ्या कंटिन्यू करत राहणं खूप गरजेचं आहे. जमीन वाचल तर आपण वाचल, त्यामुळे आपली जमिनीची काळजी आपल्यालाच घ्यायची आहे. जशी जमीन बोलू शकत नाही पण आपल्याला आपण जे पीक घेतो तर ते पीक आपल्याला जे एका दिशा दाखवत असतं की जमिनीमध्ये सुपीकता किती आहे. त्यामुळे आपली जमीन सुपीकता चांगली कशी राहील आपल्या जमिनीची त्याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. त्यामुळे ही स्लरी जी आहे मी तुम्हाला सांगितली होती, ही स्लरी व्यवस्थितरित्या बनवा तुम्ही. आणि जे पण पिकं घेतलेले आहे समजा तुम्ही जे मी तुम्हाला पिकं सांगितले सर्व पिकांसाठी चालते, कमी खर्चामध्ये आहे आणि एकदम जास्तीत जास्त तिचे फायदे आहे. त्यामुळे आज हा आपण व्हिडिओ बनवला. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक जरूर करा. चॅनलला जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि ही जी स्लरी आहे स्वतः याचा अनुभव घेतलेला आहे, खूप छान रिझल्ट आहे. स्वतः जरी समजा बिझनेस असेल पण शेतकऱ्यांच्या जमिनीमधील सुपीकता आणि सेंद्रिय शेतीकडं शेतकरी कसे वळायले पाहिजे हा आमचाही उद्देश आहे. त्यामुळे असे वेगवेगळे व्हिडिओ आम्ही कंटिन्यू तुमच्यापर्यंत जे का पाठवत राहू. धन्यवाद.